Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. सर्व पत्रकार बांधवांना Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या वतीने आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊजी निकाळजे यांच्या आदेशाप्रमाणे आपल्या विशेषतः जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा आपल्या तालुक्यामध्ये, उपविभागामध्ये ज्या पद्धतीनं त्या कंपनीचा ज्याला म्हणतो मगरूर पद्धतीनं जो कारभार चाललेला आहे, दादागिरी पद्धतीचा जो कारभार आहे, मनमानी जो कारभार आहे, तर या कारभाराच्या मुळे आत्तापर्यंत नाहक दोन बळी या ठिकाणी गेलेले आहेत. त्याच्यामधला एक बळी जो पंचवीस तारखेला त्या ठिकाणी या कंपनीच्या मनमानी दबावतंत्राच्या विरोधामध्ये संविधानिक पद्धतीनं तहसील कार्यालय केज या ठिकाणी उपोषणास बसलेलं भोसले कुटुंब, थोरात, तेलंग, त्यानंतर नेहरकर ही जी मंडळी बसलेली होती, तर या लोकांपैकीच एक असणाऱ्या सो सुभाबाई गोपाळ भोसले यांचा त्या ठिकाणी उपोषण स्थळावरनं हॉस्पिटलमध्ये, विघ्नहर्ता हॉस्पिटल, डॉक्टर असोले डॉक्टर साहेबांचं त्या हॉस्पिटलमध्ये जात असताना तिथे गेल्यानंतर त्यांना डेथ डिक्लेअर केलं. अशा पद्धतीने एक बळी या ठिकाणी गेला. तर आम्ही Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या वतीनं त्याही दिवशी आमची मागणी होती की जोपर्यंत या सो सो सुभाबाई गोपाळ भोसले यांच्या मृत्यूचे आवादा कंपनीचे अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये सतीश कुमार शर्मा, सागर चंद्रकांत साबळे, संदीप कात्रे, त्यानंतर सुनील शिंदे व गुत्तेदार, हा जो गुत्तेदार आहे यानं काही गावगुंड पाळलेले आहेत, हा गुत्तेदार अमोल पाटील यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा ही आमची त्याही दिवशी मागणी होती. त्या दिवशी आम्हाला त्या ठिकाणी संबंधित पोलीस स्टेशनचे पी आय साहेब, तहसीलदार साहेब यांनी आम्हाला सांगितलं की या ठिकाणी एक आम्हाला पंधरा दिवसाचा अवधी द्या, समिती गठीत केल्या जाईल, त्याचा निर्णय झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील, अशा पद्धतीनं आम्हाला सांगण्यात आलं. आज तोवर आम्हाला त्याच्या बाबतीमधलं अपडेट कळवलेलं नाही. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी या आपल्या उपविभागाचे उपजिल्हा दंडाधिकारी साहेब अंबाजोगाई यांना आम्ही निवेदन सादर केलं की संबंधित लोकांवर गुन्हे दाखल व्हावे. त्याचबरोबर आपल्या जमिनी जमिनी आमच्या सातबाराचे मालक आम्ही, शेतसारा भरणारे आम्ही, आणि काही दलाल अधिकाऱ्यांना हाताशी धरून ह्या कंपनीचे लोक आम्हालाच प्रतिबंधात्मक कारवाई, म्हणजे या हे बघा माझ्याकडं हा एन सीचा रिपोर्ट आहे, सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी धनराज अंबादास भोसले, अशोक नानासाहेब भोसले, सूर्यकांत दासराव तेलंग या लोकांवर असणारी प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. जमिनी आमच्याच, यांच्यासोबत कुठलाही गव्हर्नमेंटचा कर्मचारी नाही. कुठल्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी असणारं ज्याला जमीन अधिग्रहण करतो म्हणतो, करणं म्हणतो आपण, कलेक्टरांची परमिशन नाही, एस डी ओ साहेबांची, आपले जे उप जिल्हा दंडाधिकारी साहेब आहेत त्यांचे पत्रव्यवहार यांच्यासोबत आहेत, यांच्या परमिशन्स नाहीत. मनमानी कारभार, हम करे सो कायदा, आमचं कोण काय वाकडं करू शकत नाही. ज्या पद्धतीचं यांचा मगरूरपणा आहे, आमच्यावरच गुन्हे दाखल केले. तर त्या दिवशी उपोषणस्थळी त्या वयोवृद्ध सुभाबाई भोसलेंच्या लक्षात आलं की आपली जमीन तर जाणार, आपल्याच लेकरांना वरून अटक व्हायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या अनुषंगानं त्या वयोवृद्ध महिलेचा बळी त्या ठिकाणी गेलेला आहे. त्याला जबाबदार हे जे अधिकारी, मी जे तुम्हाला आता नावं घेतली, यांच्यावर बी एन एस एकशे नऊ म्हणजेच पहिला आपला I P C तीनशे दोन अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. दुसरी महत्वाची बाब, ह्या ज्या कुटुंबावर, शेतकऱ्यांवर आमच्या जे यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत ते तात्काळ मागे घेण्यात यावेत. त्याचबरोबर पहिला जो सर्वे केलेला होता तो त्यांनी जो तथाकथित सर्वे केला होता तर त्या ठिकाणी काही प्रस्थापित लोकांच्या जमिनी आडव्या येऊ लागल्या. त्यांनी दाब दिल्यामुळे गोरगरीब जे एक एकर, दीड एकर, दोन एकर जे जमीन जमीन शेतधारक आहेत, जे क्षेत्रधारक आहेत, यांच्या जमिनीमधून त्या ठिकाणी त्यांनी आता ती तार येतात. म्हणजे उद्या एच टी लाईट आहे, त्या हाय टेन्शन लाईट आहे, वीस फुटावरून ती माणसाला लाईट ओढते. उद्या यांच्या जमिनी ज्या नगरपंचायतच्या हाती आहेत, उद्या भविष्यामध्ये या जमिनी स्क्वेअर फुटवर विकणाऱ्या जमिनी आहेत, या गोरगरिबांच्या नरड्यावर पाय देण्याचं काम या हरामखोरांनी केलेलं आहे. तर त्याच्या बदल्यामध्ये ती जी पूर्ववत त्यांची जी पहिली त्या ठिकाणी सर्वे झाला होता त्या सर्वेला जर जिल्हा उपदंडाधिकारी साहेबांची, उपजिल्हा दंडाधिकारी साहेबांच्या टोटल जो पत्रव्यवहार आहे, आठ पत्रव्यवहार त्यांनी कंपनीसोबत केले होते, त्यांना एकही पत्रव्यवहाराला उत्तर नाही असं त्यांनी आम्हाला परवा त्या ठिकाणी तहसीलमध्ये ज्यावेळेस आम्ही भेटलो, निवेदनं दिली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं. आणि आम्ही परवा सन्माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदनही दिलेलं आहे की उद्या Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी भवानी चौक ते तहसील कार्यालय हा धडक मोर्चा आमचा होणार आहे. तरी आपण, मी आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी जे पीडित शेतकरी आहेत, जे असंख्य पीडित शेतकरी या तालुक्यामध्ये आहेत, या सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती करतो की आपण शेकडोच्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. आपल्या व्यथा मांडण्यासाठी Republican Party of India Ambedkar या पक्षाचा मराठवाडा कार्याध्यक्ष अध्यक्ष या नात्यानं मी शेवटच्या श्वासापर्यंत माझ्यासोबत आहे.
त्या दिवशी माननीय तहसीलदार साहेब म्हटले होते, ज्यावेळी उपोषण स्थगित करायचं होतं आणि आधी त्या मयत आजीच्या अंत्यविधीचा कार्यक्रम करण्यासाठी त्यांनी आवाहन केलं होतं की हे उपोषण स्थगित करून मी तात्काळ एक समिती गठीत करून शेतकरी बांधवांचं म्हणणं समजून घेऊन तो अहवाल तयार करून मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांसमवेत चर्चा करून तो अहवाल सादर करून पुढील कारवाई करण्यात येईल.
जी जी हा बरोबर बरोबर.
तर त्या अनुषंगाने आज काय कारवाई झालेली आहे?
त्याच्यामध्ये त्यांनी त्या दिवशी आपल्याला सांगितलं होतं की उपजिल्हाधिकारी साहेब जे आहेत हे त्या समितीचे अध्यक्ष राहतील, M S C D C L म्हणजे इलेक्ट्रिक बोर्डाचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत ते सचिव राहतील की सदस्य राहतील, असं त्यांनी बरंचसं सांगितलं होतं की हे राहतील ते राहतील. त्याच्यामध्ये दोन वेळेस सुनावणीसाठी बोलवण्यात आलं होतं, परंतु पालकमंत्री बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असल्यामुळे कलेक्टर साहेब एकाच मिटिंगला उपस्थित राहू शकले, उपजिल्हाधिकारी साहेब. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आता त्यांनी काही मुदत मागितली की याच्यामध्ये शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलंय, पुरावे सादर केलेले आहेत. तर आम्ही त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं की या लोकांवर आम्हाला बाकी काय माहीत नाही, जो त्यांनी सर्वे केला हे कोण लोक आहेत, ही कोण लोक आहेत, ही गव्हर्नमेंटची लोक आहेत का, प्रायव्हेट कंपनी येणार, प्रायव्हेट कंपनी येणार मनमाना कारभार करणार, यांच्यावर वचक यांचा यांचा पालक कोण आहे? आम्ही तहसीलदार साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही या तालुक्याचे पालक आहात, तालुका दंडाधिकारी आहात, तुम्हाला यांनी विचारात घेतलंय का, किंवा तुमचा एखादा व्यक्ती यांच्या जमीन अधिग्रहण समितीवर आहे का, किंवा तुमच्या निर्बंधामध्ये बसून हे करतायत का? असला कुठलाही कारभार यांनी आतापर्यंत केलेला नाही. तहसीलदार साहेब म्हणले या आम्हाला सांगितलेलं नाही, यांनी आम्हाला कळवलेलं नाही. मुद्दा हा आहे की सावळा गोंधळ आहे, यांना कोणत्या शक्तीचा माज आहे हे कळायला मार्ग नाही. हे म्हणतात आमचं आहे, आता मी सत्तेचं नाव घेणार नाही, सत्ता कोणाची सगळ्याला माहिती आहे, वरून येणार फोन, अशा पद्धतीच्या आवारच्या भाषेमध्ये मगरुरीमध्ये बोलणारे हे लोक आहेत. लवकरात लवकर प्रशासनानं या लोकांवर कारवाई करावी, गुन्हे दाखल करावेत, अन्यथा मी परत एकदा पत्रकार बांधवांच्या माध्यमातून या प्रशासनाला सांगतोय, अन्यथा Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या वतीनं हे कोणी गव्हर्नमेंटचे अधिकारी नाही आहेत, भले यांनी गव्हर्नमेंटकडनं यांना परमिशन मिळालेली असेल यांच्या पॉवर प्लांटसाठी, परंतु गव्हर्नमेंटच्या चौकटीमध्ये न बसता हम बोलेसो कायद्याप्रमाणे काम करतायत, तर यांना जी भाषा समजते त्या भाषेच्या माध्यमातून Republican Party of India Ambedkar पक्ष त्यांना उत्तर देईल, हे या ठिकाणी त्यांनी लक्षात घ्यावं. हा जर मी त्या दिवशीही निवेदनामध्ये सांगितलेलं आहे आमच्या की या ठिकाणी मोठं जनआंदोलन उभा केलं जाईल, याच्यामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडण्याची परिस्थिती जर निर्माण झाली, परत एकदा शब्द विचारतोय उच्चारतोय, आम्ही मूळतः बाबासाहेबांनी या देशातल्या बहुजनांसाठी, या देशातल्या अठरा पगड जातींसाठी जे संविधान निर्माण केलेलं आहे त्या संविधानाच्या चौकटीत बसून संविधान अंगीकारून काम करणारी ही Republican Party of India Ambedkar त्यांच्या विचाराचा पक्ष आहे. आम्ही संविधानिकरित्या मागण्या मांडतोय, आमच्या संविधानिकरित्या मागण्या मागतोय. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची आम्ही काळजी घेतोय. पण हे हरामखोर या कंपनीचे अधिकारी यांना कुठला माज आहे, कुठली शक्ती यांच्या पाठीमाग आहे, हे आता आम्हाला बघावं लागेल. यांना जर का हे समजत नसेल, कायदा व सुव्यवस्था हा जर शब्द यांच्या बुद्धी आकलण्याच्या पलीकडचा जर असेल तर यांना जी भाषा समजती ती भाषा Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या जबाबदारीनं मराठवाडा अध्यक्ष भगवंत वायबसे मी तुम्हाला सांगतो, त्यांना त्याच भाषेत उत्तर याच्या पुढे मिळेल. जर प्रशासनाला कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवायची असेल तर त्यांनी तात्काळ या पीडित भोसले कुटुंबाला न्याय द्यावा. या कुटुंबावर खोट्या नाट्याचे गुन्हे दाखल झाले ते तात्काळ वापस घ्यावेत. पूर्ववत पहिल्या सर्वेप्रमाणे लाईट त्या ठिकाणाहून नेण्यात यावी. आमचा लाईट न नेण्याला विरोध नाहीये. प्रस्थापित लोकांच्या जमिनी आडव्या आल्या की गोरगरिबांची मुंडकी मोडता का तुम्ही? यांचा सर्वे पाहिजे तसा चेंज होतो, सडन यल कॉर्नर बनतो, पहिला स्टेट जातो, कुठल्या तरी मोठ्या माणसाची जमीन आली की तो त्यांना दाब टाकतो, ते मग गरिबाच्या शेतातनं जातात. या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आणि ज्या ठिकाणाहून यांनी सध्या नाटक लावलेलं आहे कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे. आमची या मागण्यासंदर्भामध्ये उद्या आम्ही पक्षाच्या वतीनं तमाम पीडित कुटुंब, भोसले कुटुंब, थोरात कुटुंब, तेलंग कुटुंब, नेहरकर आहेत, कराड आहेत, अठरा पगड समाज त्या ठिकाणी यांच्या छोट्या मोठ्या एक एक दीड दीड एकर क्षेत्रावाले, दोन दोन एकर क्षेत्रावाले हे शेतकरी आहेत. सगळे लोक उद्या आम्ही बहुसंख्येनं आणि त्याचबरोबर या तालुक्यातले जे पीडित आहेत या कंपनीच्या त्रासाचे, या अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराचे, या माझ्या शेतकरी बांधवांना, भगिनींना आणि युवक मित्रांना मी आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून विनंती करतोय की शेकडोच्या संख्येनं उद्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. आपण व्यवस्थेला प्रश्न विचारू. याच्यावर जर व्यवस्थेनं उपजिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेबांवर आमचा विश्वास आहे, यांनी जर पालक या नात्याने याला न्याय नाही दिला तर या ठिकाणी हे जनआंदोलन महाराष्ट्रभर Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या माध्यमातून उमटल्या जाईल. आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्यानं अजितदादांची सुद्धा ही जबाबदारी राहील, देवेंद्र फडणवीस साहेबांची जबाबदारी राहील आणि या जिल्हा प्रशासनाची, तालुका प्रशासनाची जबाबदारी राहील. हे मी जबाबदारीपूर्वक आपल्या माध्यमातून या प्रशासनाला सांगतोय.
आपण आंदोलनामध्ये सहभागी राहणार आहे.
मी प्रथमतः आणि शेवटही भारतीय आहे. मी माझ्या देश हा कृषीप्रधान देश आहे, माझ्या देशाचा कणा हा शेतकरी आहे. जय जवान जय किसान ही आपली घोषणा आहे. माझं म्हणणं आहे शेतकरी जगला पाहिजे. आमच्या पक्षाची भूमिका आहे शेतकरी जगला पाहिजे. माझी मागणी आहे माझ्या या शेतकरी बांधवांसाठी, मीही शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळे मी सांगतोय की प्रथमतः आणि शेवटी सुद्धा शेतकरी. शेतकऱ्यांना इथं पीडित कोणी काही इंजिनियर नाहीये, पीडित कोणी डॉक्टर नाहीये, इथे पीडित शेतकरी जो दीड एकर दोन एकर वाला आहे. तर या ठिकाणी पीडित भोसले कुटुंब, शेतकरी, थोरात कुटुंब, तेलंग कुटुंब, नेहरकर आहेत, कराड आहेत, ही सगळ्या कुटुंबांना विनंती केलेली आहे. आणि सगळे शेतकरी, त्याचबरोबर आमच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर इतर आंबेडकरवादी संघटना आणि ज्या ज्या पक्षांना वाटतंय की आपण गेलं पाहिजे, इथल्या आमदाराला काही देणं घेणं नाही, आतापर्यंत त्या पीडित कुटुंबाची त्यांनी भेट घेतलेली नाही, नगरपंचायतच्या हद्दीतला विषय आहे, त्या ठिकाणी नगराध्यक्षही जाऊन भेटले नाही. हे चाललंय काय? मतं मागण्यापुरतं त्यांच्या दारात जायचं, त्यांच्या दाराच्या उमऱ्याला साल ठेवायची नाही. आपण पालक आहोत, आपण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मला ते ती खूप मोठी माणसं आहेत, आम्हाला त्यांच्याशी देणं घेणं नाहीये. आमचा गाभा, आमचा कणा, आमचा शेतकरी. ज्या वेळेस शेतकऱ्यावर प्रश्न निर्माण होईल, Republican Party of India Ambedkar पक्षाचा एक ना एक कार्यकर्ता हा लाखाच्या बरोबरीमध्ये रस्त्यावर उभा राहिलेला आपल्याला बघायला मिळेल.
सुभाबाई भोसले या आजीचा मृत्यू नेमका कसा झाला?
सुबाबाई भोसले या आजींचा मृत्यू त्या ठिकाणी चोवीस तारखेला हे कुटुंब या कंपनीच्या मनमानी कारभार, दादागिरी कारभार आणि दडपशाहीच्या विरोधामध्ये संविधानिकरित्या तहसील कार्यालय केज या ठिकाणी उपोषणाला बसले. समस्त अख्खं कुटुंब, लेकरं सुना बाळासहित, नातरुंडासहित, नात सुनासहित उपोषणाला बसलेले असताना पंचवीस तारखेला सकाळी सुबाबाई भोसले या कुटुंबाला भेटण्यासाठी उपोषणस्थळी आल्या. उपोषणस्थळी आल्यानंतर त्या तिथे बसल्या. एक दीड तास दोन तास झाल्यानंतर त्यांच्यासमोर परिस्थिती निर्माण झाली की कशा पद्धतीने यांचे गुंड आले, आमच्या पोरांना त्या ठिकाणी दमदाटी केली, दांडे त्यांच्यावर काढले, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. मी बोलत नाहीये, कागद बोलताय. मी जबाबदारीपूर्वक काय बोलतोय लक्षात घ्या, हे कागद बोलताय. जमिनी आमच्या, आमच्यावर प्रतिबंधात्मक कारवाया, ह्या सगळ्या परिस्थिती त्या सुबाबाई गोपाळ भोसलेंच्या समोर काही क्षणामध्ये उभा राहिल्या की माझी जमीन जाणार, वरून आम्हालाच दाबदडप करतायत की उठा, उपोषण सोडा. कोणीतरी येतो, तो सांगतो की काही नाही, तुमचं काही होणार नाही, कंपनी फार पोहोचलेले लोक आहेत, कंपनीमध्ये केंद्रातनं फोन येतात, राज्यातनं फोन येतात, तुम्ही उठा अन्यथा तुम्हाला वागू दिले जाणार नाही, इथून तर लाईट जाणारच, तुम्ही काहीच करू शकणार नाही. या सगळ्या गोष्टी त्या ऐकत होत्या, बघत होत्या. असं असताना दोन तास त्या ठिकाणी तीन तास बसल्याच्या नंतर त्यांची अचानक तब्येत खराब झाली.
आणि तब्येत खराब झाल्याबरोबर त्यांना हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अस्वल यांच्या हॉस्पिटलला, विघ्नहर्ता हॉस्पिटलला नेत असताना त्या ठिकाणी ऍडमिट केल्याबरोबर त्यांनी त्यांना मयत घोषित केलं. अशा पद्धतीचा हा पूर्ण इतिहास आहे त्यांच्या मृत्यूचा. तिथून त्यांना आणलं आणि इथं ठेवण्यात आलं तहसील कार्यालय केज. असा हा एकंदरीत घडलेला घटनाक्रम आहे. या सतीश कुमार, परत एकदा नाव घेतो, लक्षात घ्या, आवादा कंपनीचे अधिकारी, आवादा कंपनीचे अधिकारी नामे, ज्यांची नावे खालीलप्रमाणे, जसं की सतीश कुमार शर्मा, सागर चंद्रकांत साबळे, हा तर हरामखोर त्या दिवशी तुमच्याकडे तो व्हिडिओ असेल पत्रकार महोदय, की हा तिथं म्हणतोय तुम्ही आवाज खाली करा, आम्ही तुमचा ऐकतो, दाब टाकतोय हा दाब आम्हाला तिथं तहसील कार्यालयामध्ये. त्यामुळे नायब तहसीलदार भंडारी साहेब, वाघ मॅडम, मंडळ अधिकारी हजारे साहेब, भालेराव साहेब, ते एपीआय म्हणले ना मी एपीआय आहे, मांजर मिने का मांजर मिसे, ते तिथं होते. या सगळ्यांच्या समोर तो दादागिरीची भाषा आम्हाला करतोय आम्हाला. अरे बेट्या, आम्ही रिपब्लिकन मध्ये काम करणारी माणसं आहोत, दादागिरीची भाषा आमच्यासोबत नाही करायची. आम्ही भीमसैनिक आहोत, आर नाही तो पार, ही आमची भूमिका असते. दादागिरीची भाषा आमच्यासोबत करायची नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा, तो चंद्रकांत सागर चंद्रकांत भोस आपला साबळे, त्या ठिकाणी संदीप कात्रे, सुनील शिंदे, गुत्तेदार अमोल पाटील, हा तर एवढा मगरूर आहे, फलाण्या खासदाराचा का फलाण्या आमदाराचा मी माणूस आहे, माझं कोण वाकडं करणार नाही, याची ही माज आहे. म्हणजे या लोकांसाठी शेतकरी मेला तर किड्या मुंग्यांच्या भोवतीनं, म्हणजे यांना काही त्याचं सोयीसुतक नाही, कोण ह्यांना भेटायला नाही, त्या त्या पीडित कुटुंबाची कोणी भेट घ्यायला तयार नाही. हे जे चाललंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी म्हणून आम्ही उद्या संविधानिक पद्धतीनं कायदा व सुव्यवस्थेचं पालन करत त्या ठिकाणी भवानी चौक धारूर ते तहसील कार्यालय केज येथे धडक मोर्चा तमाम पीडित शेतकरी कुटुंब आणि Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा मोर्चा होणार आहे. तरी पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी परत एकदा तालुक्यातील पीडित शेतकऱ्यांना विनंती करतो, आव्हान करतो, विनंती नाही आव्हान. आपण शेतकरी आहात, तुम्ही जगाचे पोशिंदा आहात, तुम्ही जर पिकवलं तर लोक खातात, अन्यथा कोणी टेबल खुर्च्या खाणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनाही माझं सांगणं आहे, खुर्ची जी आहे ही बसायला ती खुर्ची डोक्यात जाऊ देऊ नका, खुर्ची डोक्यात जाऊ देऊ नका. खुर्ची जर डोक्यात गेली तर एक गोष्ट लक्षात ठेवा, Republican Party of India Ambedkar हा पक्ष ती खुर्ची कुठं फोडायची ही आम्हाला सांगायची गरज लागणार नाही. खुर्चीवर बसलेला आहात, सर्वसामान्यांची कामं करा, खुर्ची डोक्यात जाऊ देऊ नका, असं माझं स्पष्ट नम्रपणानं, स्पष्टपणे आणि नम्रपणानं आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून माझ्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे की खुर्चीवर बसलेले आहात, आमच्या या शेतकरी बांधवांच्या, युवकांच्या, माता भगिनींच्या, सर्वांच्या सेवेसाठी ही खुर्ची डोक्यात जाऊ देऊ नका. आणखीनही सांगतो, खुर्ची डोक्यात जाऊ देऊ नका, अन्यथा Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या वतीने खुर्चीचा बरोबर वापर केला जाईल.